इडली पात्रामध्ये अंडी ही कोणती बरं रेसिपी? ही रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला अगदी शेवटपर्यंत पाहावा लागेल. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे पहा, मी चार अंडी घेतलेली आहे. तुम्हाला किती जणांसाठी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी अंडी घेऊ शकता. मला तीन जणांसाठी बनवायची होती म्हणून मी चार अंड्यांचा वापर केलेला आहे. तर एका साईडला इडली पात्र गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक ग्लास भरून पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर त्यावरती आपल्याला इडलीची प्लेट ठेवायची आहे. त्यावरती आपल्याला थोडं थोडं तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर इथे मी एक एक अंड त्या प्लेटमध्ये फोडून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने अंड्याची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही जर एकदा ह्या पद्धतीने ही अंड्याची रेसिपी केली ना तर नेहमी हीच पद्धत वापरून करताल. तर चला इथे मी चारीसुद्धा अंडी फोडून घेते. आपण इडली पात्रामध्ये अंडी फोडल्यात ना ते का मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच सांगते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी चारीसुद्धा अंडी फोडलेली आहेत. त्यानंतर आपल्याला थोडं थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर थोडी थोडी आपल्याला मिरची पावडरसुद्धा त्यावरती भुरभुरायची आहे. मिरची पावडर मीठ घातल्यानंतर आपल्याला झाकण लावायचं आहे. झाकण लावल्यानंतर आपल्याला तीन मिनटं ठेवायचं आहे गॅसवरती. तर चला इथे मी तीन मिनटं कुकर गॅसवरती ठेवते. तीन मिनटं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते झाकण काढून. तीन मिनटानंतर पाहू शकता अंडंसुद्धा अगदी छान असं फुललेलं आहे आणि त्याला इडलीचा आकारसुद्धा आलेला आहे. एका साईडला ही अंड्याची प्लेट काढून घेते आणि आपल्याला ही प्लेट थंड करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण इथे दुसरी तयारी करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. या ठिकाणी मी अर्धी वाटी सुकं खोबरं पातळ चिरून घेतलेलं आहे. खोबरं घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण घालायचं आहे. तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी ओलं खोबरंसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. आलं लसूण घातल्यानंतर इथे मी कोथिंबीर घालते आणि मिक्सरला आपल्याला पाणी न घालताही वाटून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये थोडासा पुदिनासुद्धा घालू शकता. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी वाटण वाटून घेतलेलं आहे. तर वाटणसुद्धा आपलं वाटून झालेलं आहे आणि एका साईडला ही अंड्याची प्लेटसुद्धा थंड झालेली आहे. तर इथे मी साईडच्या कड्या मोकळ्या करून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त हे अंड निघालेलं आहे. तुम्ही म्हणताल की इडली पात्रामध्ये अंड उकडण्याची काय गरज? इडली पात्रामध्ये अंड उकडलं की आपला गॅससुद्धा वाचतो आणि अगदी झटपटसुद्धा ही रेसिपी तयार होते. अगदी तीन मिनिटामध्ये अंड शिजलेलं आहे. आपण जर पातेल्यामध्ये किंवा कुकरमध्ये अंडी उकडायला घातली तर खूप जास्त वेळ लागतो, अगदी लवकर शिजत नाही. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने अंडी शिजवून पहा. इथे मी सगळी इडली प्लेटमधनं अंडी काढून घेते. अंडी काढून घेतल्यानंतर आपल्याला अंड्याचे तुकडे करायचे आहेत. इथे मी एका अंड्याचे चार तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर अख्खा अंड ठेवायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी अख्खा अंडसुद्धा ठेवू शकता किंवा एका अंड्याच्या दोन फोडीसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. पण मी एका अंड्याच्या चार फोडी करून घेतलेल्या आहेत.
तुमच्या लक्षातच आलं असेल की आज आपण अंड्यापासून काय बनवणार आहोत. आज आपण अंड्यापासून रसरशीत चमचमीत अंड्याची भाजी बनवणार आहोत, ते सुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने. तुम्ही या पद्धतीने एकदा ही अंड्याची भाजी केली ना तर नक्कीच आठवड्यातनं दोन ते तीन वेळा नक्कीच ही पद्धत वापरून कराल. तर अंडी सगळी चिरून घेतल्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दोन चिरलेले कांदे घालायचे आहेत. या ठिकाणी मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. तेलावरती कांदा घातल्यानंतर कांदा आपल्याला छान असा तेलावरती परतवून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना त्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरून आणि कांद्यावरती टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की कांदा आणि टोमॅटो लगेच शिजल्या जातात आणि छान असं परतलं सुद्धा जातं. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कांदा आणि टोमॅटो छान परतलेला आहे. त्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण आपल्याला त्यावरती घालायचं आहे आणि वाटणसुद्धा कांदा आणि टोमॅटोवरती छान असं परतवून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी टोमॅटो चिरून घातलेला आहे. तुम्ही टोमॅटो मिक्सरला बारीक करून घातला तरी या ठिकाणी चालणार आहे. तर तुम्ही पाहू शकता वाटणसुद्धा छान असं परतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. इथे मी एक चमचा मटण मसाला घातलेला आहे. मटण मसाला घातल्यानंतर दीड चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही कोणताही मसाला साठवणीतला मसाला घातला तरी या ठिकाणी चालणार आहे. दीड चमचा कांदा लसूण मसाला घातल्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर, पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे, अर्धा चमचा धना पावडर. त्यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे म्हणजे मसाले कढईला लागणार नाही आणि मसालेसुद्धा वाटणावरती छान असे परतवून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मसालेसुद्धा मी तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. या ठिकाणी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. कोणतीही रस्सा भाजी करताना त्यामध्ये आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. गरम पाणी घातलं की भाजीला रंगसुद्धा छान येतो आणि भाजीला तरीसुद्धा अगदी मस्त येते. तर इथे मी गरजेनुसार पाणी घालते. तुम्हाला किती जणांसाठी भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही या ठिकाणी पाणी वापरू शकता. तर पाणी घातलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजीला उकळी घ्यायची आहे. आहे की नाही अगदी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला अंड्याची भाजी दाखवलेली आहे. मी म्हणते म्हणून तरी एकदा नक्कीच करून पहा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भाजी छान अशी उकळलेली आहे. भाजी उकळल्यानंतर आपण जे अंडी उकडून घेतली होती ते आपल्याला अंडी त्यामध्ये सोडायची आहे. त्यामध्ये अंडी सोडल्यानंतर परत आपल्याला एक ते दोन मिनिटं ही भाजी उकळून घ्यायची आहे. भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि या भाजीचा वास अगदी घरभर सुटला होता. तुम्ही माझी पद्धत वापरून नक्कीच करा. केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमची ही भाजी कशी झाली. तर अंडी सोडल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भाजी मस्त अशी उकळलेली आहे. भाजी उकळल्यानंतर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बघता क्षणी खावीशी वाटणारी ही अंड्याची भाजी अगदी चमचमीत तयार झालेली आहे.
तरी ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही जिरा राईससोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत अगदी भन्नाट ही भाजी लागते. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.